नमस्कार. महाराष्ट्रात जमिनीचा एखादा छोटा तुकडा विकायचा किंवा घ्यायचा विचार मनात येतोय का? तर मग हे ऐकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण महाराष्ट्र सरकारने नुकतेच काही मोठे नियम बदलले आहेत आणि याचा नेमका काय परिणाम होणार हेच आपण आज एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हो, अगदी बरोबर. आतापर्यंत कसं होतं की महाराष्ट्रात एखादा छोटा भूखंड विकणं म्हणजे एक मोठं अवघड काम होतं. पण आता नियम बदलले आहेत. यामुळे काही नवीन संधी निर्माण होऊ शकतात किंवा काही नवीन आव्हानंही उभी राहू शकतात. त्यामुळे असा कोणताही व्यवहार डोक्यात असेल तर लक्ष देऊ नका, कारण ही माहिती थेट कामाची आहे.
आता सरकारने हे नियम का बदलले हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी तुकडेबंदी म्हणजे काय हे कळायला हवं. विचार करा, एक मोठा केक आहे आणि त्याचे आपण लहान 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 तुकडे करत गेलो. शेवटी ते तुकडे इतके छोटे होतात की ते कोणाचेच कामाचे उरत नाहीत. शेतजमिनीचंही अगदी तसंच आहे. तिचे खूप जास्त तुकडे झाले की तिची उत्पादन क्षमता कमी होते.
आणि हा जो केक इफेक्ट आहे ना, तो टाळण्यासाठीच महाराष्ट्र तुकडेबंदी कायदा आणला गेला होता. ह्या कायद्याने काय केलं तर लहान जमिनींच्या विक्रीवर एक प्रकारचं कुलूपच लावलं. उद्देश चांगला होता, शेतजमीन वाचवणं. पण विचार करा, जर कोणाला इतर कारणांसाठी लहान जमीन विकायची असेल तर मग तिथेच खरी अडचण सुरू व्हायची. म्हणजे आत्तापर्यंत तरी ती होत होती.
आणि हे बघा, हे आहे ते अधिकृत कागदपत्र ज्याने सगळं काही बदलून टाकलंय. 15 ऑक्टोबर 2024 रोजी प्रकाशित झालेलं हे महाराष्ट्र शासनाचं राजपत्र म्हणजे गॅझेट. ही कुठलीही अफवा नाही, हा आता कायदा आहे. चला तर मग यात नेमकं काय लिहिलंय ते पाहूया.
ठीक आहे, म्हणजे पार्श्वभूमी तर आपल्या लक्षात आली. आता आपण येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. हा जो नवीन अध्यादेश आहे तो नक्की काय सांगतो? यामुळे कोणते नवीन दरवाजे उघडतायत आणि कोणत्या नवीन अटी लागू होतायत? चला, एक एक करून सगळं समजून घेऊ. तर या नवीन अध्यादेशाने लहान जमिनींची विक्री कायदेशीर करण्यासाठी दोन नवे मार्ग दिले आहेत. जर या दोनपैकी एका अटीची पूर्तता झाली तर तो व्यवहार मंजूर होऊ शकतो. असं समजा की एकाच कुलपाच्या या दोन वेगवेगळ्या चाव्या आहेत. हा आहे थेट राजपत्रातला कायदेशीर मजकूर. मला माहिती आहे, हे बघायला थोडं किचकट वाटू शकतं, पण काळजी करू नका. हे समजायला वकील असण्याची काही गरज नाही. आपण मिळून याचा सोपा अर्थ लावूया. फक्त दोन आकडे लक्षात ठेवायचे आहेत, 25% आणि 5%. तर पहिला महत्त्वाचा आकडा आहे 25%. आता हे काय आहे? बघा, प्रत्येक जमिनीची ना एक सरकारी किंमत असते, आपण त्याला रेडी रेकनर म्हणतो, आणि दुसरी असते तिची बाजारातली खरी किंमत म्हणजे मार्केट व्हॅल्यू. तर नियम असा आहे की जर सरकारी किंमत म्हणजे रेडी रेकनरचा दर हा त्या जमिनीच्या खऱ्या बाजारभावाच्या 25%पेक्षा कमी असेल तर व्यवहार होऊ शकतो. सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारी कागदावर जी किंमत आहे त्यापेक्षा ती जमीन प्रत्यक्षात खूप जास्त मौल्यवान आहे हे सिद्ध झालं पाहिजे. आणि समजा एखादी जमीन या 25%च्या नियमात बसत नसेल तर?
तर काळजी नसावी, त्यासाठी एक प्लॅन बी सुद्धा आहे. आणि तो प्लॅन बी म्हणजे 5%. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जमिनीच्या बाजारमूल्याच्या 5% शुल्क भरून तो व्यवहार कायदेशीर करता येऊ शकतो. हा एक प्रकारचा फास्ट पास खरेदी करण्यासारखाच पर्याय आहे. आणि हा त्याचा पुरावा. राजपत्रात अगदी स्पष्टपणे लिहिलंय की जर बाजारमूल्याच्या 5% भरल्याचा उल्लेख दस्तऐवजात केला तर व्यवहार पुढे जाऊ शकतो. यामुळे एक नवीन कायदेशीर मार्ग तयार झाला आहे, जो पूर्वी अस्तित्वातच नव्हता.
थोडक्यात सांगायचं तर एकतर 25% नियमात बसा किंवा 5%च्या. यापैकी एका अटीची पूर्तता झाली की काम झालं. म्हणजे लहान जमिनींच्या विक्रीसाठी आता दोन नवीन दरवाजे उघडले गेले आहेत. सोपं आहे, नाही का?
बरं, कायदा तर समजला, पण सामान्य माणसासाठी याचा नेमका अर्थ काय? म्हणजे जमीन मालक, खरेदीदार किंवा विक्रेते यांच्यावर या बदलाचा प्रत्यक्ष काय परिणाम होणार? चला, हेच शोधून काढूया. ही एक स्लाइड सगळं काही सांगून जाते. बघा, ऑक्टोबर 2024 पूर्वी लहान जमीन विकणं म्हणजे चुकीच्या चावीने कुलूप उघडण्याचा प्रयत्न करण्यासारखं होतं. पण आता सरकारने दोन नवीन योग्य चाव्याच दिल्या आहेत. जर जमीन या नियमात बसली तर दार उघडलं समजा. इतका मोठा हा बदल आहे.
मग हे इतकं महत्त्वाचं का आहे? अहो, कारण असे हजारो लोक आहेत ज्यांचे पैसे अशा जमिनींमध्ये अडकले होते ज्या ते विकूच शकत नव्हते. आता त्या लोकांना त्यांच्या गुंतवणुकीवर परतावा मिळण्याची शक्यता आहे. ही एक अशी बातमी आहे जी महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांचं आयुष्य बदलू शकते.
पण थांबा, सगळं काही इतकं सरळ आणि सोपं असेल का? एक प्रश्न उरतोच. हा नवीन कायदा खरंच जमीन विक्रीची प्रक्रिया सोपी करेल किंवा बाजारमूल्य कसं ठरवायचं यावरून एक नवीनच वाद सुरू होईल? म्हणजे हा एक खरा उपाय आहे की मग एका नव्या समस्येची सुरुवात? हा खरंच एक मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देईल. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?